एक छोटासा संदेश आपल्यापर्यंत देऊ पाहतो. काय म्हणतात भीमराव रामजी आंबेडकर, आपल्या सर्वांचे बाबा, आणि त्यांनी काय केलं आणि आपण काय करतोय, त्यांनी काय केलं आणि आपण काय करतोय, त्याची पुनरावृत्ती जर करायची असेल तर आपल्याला काय केलं पाहिजे, आपल्याला स्वतःचा कोणता त्याग केला पाहिजे, तर ते एक सांगण्यापूर्वी आपण विचार ऐकले असतील, परंतु पुन्हा मी आपल्यासमोर ते सादर करतो. परंतु हे विचार आपण ऐकण्याच्या पूर्वी आपणास विनंती करण्यात येते, मी आतापर्यंत अनेक प्रकारचे छोटे छोटे विचार आपल्या या यूट्यूबवर टाकत असतो, कारण प्रत्येक माणूस हा जन्म घेतो तर त्या समाजाचे ऋण घेऊन तो जन्म घेतो, म्हणून त्या समाजासाठी काहीतरी करणं हे प्रत्येक मानवाचं आद्य कर्तव्य आहे. आपण हेच करावं, आपण तेच करावं असं नाही, परंतु आपल्याला जे जमतंय, आपल्यामध्ये जी कला आहे, आपल्यामध्ये जे गुण आहेत, तर ते इतरांना सांगायला आपल्याला हरकत नाही. आणि म्हणून हे सांगत असताना बरेच जण ह्या गोष्टी मी बघतोय, अगदी 20 मिनिटामध्ये 800 लोक बघतात, परंतु हे बघत असताना एक छोटंसं सबस्क्राईब हे करत नाही आहेत. मग ते सबस्क्राईब करायला आपल्याला त्याच्यामध्ये काही खर्च नाही, वेळ नाही, तर ते सबस्क्राईब करा आणि पुढील करत असताना लाईक करा आणि शेअर करा. म्हणून काय म्हणायचं आहे, लागला करायला झुकून सलाम पुन्हा, लागला करायला झुकून सलाम पुन्हा, भीमा तुझं बाळवाता झालं रे गुलाम पुन्हा, भीमा तुझं बाळवाता झालं रे गुलाम पुन्हा. मी जे आतापर्यंत केलेलं आहे, जे कार्य केलेलं आहे, जे तुमच्यासाठी शिदोरी तयार करून ठेवलेली आहे, हा समाजाचा गाडा मी इथपर्यंत आणलेला आहे. म्हणून बाबासाहेब आंबेडकर खेदानं म्हणतात की बाबांनो, भविष्यामध्ये तुम्हाला हा गाडा, हे माझे विचार, हे माझी कृती जर पुढे नेता आली नाही तर नेऊ नका, परंतु तुमचं संरक्षण करण्यासाठी, अरे तुमचं हित, तुमचं कल्याण ज्या ठिकाणी आहे तर ते मी तयार करून ठेवलेलं आहे. तर तो गाडा कमीत कमी तुम्ही पुढे नाही नेता आला तर मागे तरी नेऊ नका. आणि म्हणून काय म्हणतात, लागला करायला झुकून सलाम पुन्हा, लागला करायला झुकून सलाम पुन्हा, भीमा तुझं बाळवाता झालं रे गुलाम पुन्हा, भीमा तुझं बाळवाता झालं रे गुलाम पुन्हा, भीमा तुझं बाळवाता झालं रे गुलाम पुन्हा.
तुझ्या त्या चळवळीची राख रांगोळी केली. कारण अनेक प्रकारचे गट आणि अनेक प्रकारचे झेंडे प्रत्येकाच्या हातामध्ये आहेत आणि या निळ्या झेंड्याचेच किती झेंडे या लोकांनी केले आणि म्हणून खेदाने म्हणावंसं वाटतंय, अरे तुझ्या त्या चळवळीची राख रांगोळी केली, तुझ्या त्या चळवळीची राख रांगोळी केली, सिंहावानी डरकाळी ती बंद वरोळी झाली, सिंहावानी डरकाळी ती बंद वरोळी झाली. कारण बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलेलं आहे, अरे जगा, एकच जीवन जगा, पण वाघ म्हणून जगा. अरे शेळी म्हणून जीवन जगणं याच्यापेक्षा तू तुमच्या जिंदगानीवर. म्हणून काय म्हणतात, अरे तुझ्या त्या चळवळीची राख रांगोळी केली, तुझ्या त्या चळवळीची राख रांगोळी केली, सिंहावानी डरकाळी ती बंद वरोळी केली, सिंहावानी डरकाळी ती बंद वरोळी केली. बोलक्या जिभेवरी, बोलक्या जिभेवरी लावला लगाम पुन्हा, भीमा तुझं बाळवता झालं रे गुलाम पुन्हा, भीमा तुझं बाळवता झालं रे गुलाम पुन्हा, भीमा तुझं बाळवता झालं रे गुलाम पुन्हा. नाव तुझे घेई पण कालचा तो जोर नाही, अरे नाव तुझे घेई पण कालचा तो जोर नाही, तुझ्या त्या चळवळीत, तुझ्या त्या चळवळीत, तुझ्या त्या चळवळीत या लोकांनी आपल्या स्वतःच्या स्वार्थापायी या चळवळीची राख रांगोळी केली. आणि म्हणून काय म्हणतात, अरे नाव तुझे घेई पण कालचा तो जोर नाही, नाव तुझे घेई पण कालचा तो जोर नाही, तुझ्या त्या चळवळीत, अरे तुझ्या त्या चळवळीत राखणार गुर नाही, तुझ्या त्या चळवळीस राखणार गुर नाही. कावळे कालचे, कावळे कालचे झाले बेलगाम पुन्हा, भीमा तुझं बाळवता झालं रे गुलाम पुन्हा, भीमा तुझं बाळवता झालं रे गुलाम पुन्हा. लागला करायला झुकून सलाम पुन्हा, लागला करायला झुकून सलाम पुन्हा, भीमा तुझं बाळवता झालं रे गुलाम पुन्हा, भीमा तुझं बाळवता झालं रे गुलाम पुन्हा.